नमस्कार, मी प्रल्हाद विश्वनाथराव घोरबांड, राहणार नांदेड. महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कार दोन हजार चोवीससाठी मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे गरज. माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा, माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. स्वार्थाने परमार्थाकडून घ्यावा रंग नवा, माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. राजकारणाने दिशा बदलावी, भ्रष्टाचाराचा नको गवगवा. लबाडांना धडा शिकवुनी घडवावा समाज नवा, लबाडांना धडा शिकवुनी घडवावा समाज नवा. माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. तरुणांना दिशा नाही, व्यसन गुटखा नित्य हवा. राष्ट्रप्रेम मनात जागुनी प्रिय आपुला देश व्हावा, राष्ट्रप्रेम मनात जागुनी प्रिय आपुला देश व्हावा. माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. ईश्वराची भक्ती करू, मातपित्याची सत्य सेवा. मातृभूमीचे रक्षण करण्या प्राणातलाही प्राण द्यावा, मातृभूमीचे रक्षण करण्या प्राणातलाही प्राण द्यावा. माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. स्वार्थाने परमार्थाकडून घ्यावा रंग नवा, माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. माणसाच्या जगण्याला माणुसकीचा ढंग हवा. कृपया सर्वांनी या कवितेला लाईक करावे, शेअर करावे, तसेच कॉमेंट्स करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.